अ, नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर अ, सध्या हा टॉमॅटोचा प्लॉट एक महिन्याचा झालेला आहे आणि एक महिना झाला याचा अर्थ आता आपल्याला वेध लागते ती फुलकळी करून अ, काढून घेणं आणि ती सेटिंग करून घेणं. तर अ, अशा कंडिशन्समध्ये आपल्याला ड्रिपमधनं एक खत सोडायचं आहे. जे काही मी काय कॉम्बिनेशन सांगतो ते खत सोडायचं आहे. तर अ, पहिल्यांदा आपल्याला एक काम करायचं आहे, ड्रिपमधून झिरो चाळीस अडतीस फर्टिगोनिया झिरो चाळीस अडतीस, तर अ, एकरी चार किलो आणि सोबत तुम्ही जर त्याच्या संग फुलवा ॲक्टिव्ह हे कॉम्बिनेशन देताय तर तुम्हाला सेटिंगमध्ये भरपूर फरक दिसणार आहे. सोबत आपल्याला काय करायचं आहे की वरून अशा वातावरणामध्ये फुलकळी भरपूर निघावी, सेटिंग भरपूर व्हावं, तर अशा कंडिशन्समध्ये आपल्याला वरनं पण एक स्प्रे घ्यायचा आहे. कारण आता फुल पाऊस पडून गेला आहे, झाडावर फुल ताण येणार आहे. तर येणारे जे ताण आहेत ते ताणावर आपल्याला अ, त्याचं अ, हे काम करणं गरजेचं आहे. श- म्हणजे त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर क्वालिकॅल प्रो लिटरला तीन मिली, बोरॉन अर्धा ग्रॅम आणि सोबत रोको एक ग्रॅम असं जर कॉम्बिनेशन करून स्प्रे मारताय तर झाडावर येणारा ताण, सेटिंग, नवीन ड्रॉपिंग न होणं, मिडी न ड्रॉपिंग होणं, हे सगळ्या गोष्टी तुम्हाला होऊन जातील. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.